नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या प्रकारे जर तुम्ही पोहे बनवले आणि पोहेमध्ये ही एक गोष्ट टाकली तर सर्वजण पोहे चाटून पुसून खातील. नक्की ट्राय करून पहा अशा प्रकारचे पोहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे पाहू शकता तुम्ही. तर चॅनलला सबस्क्राईब कोणी केले आहे तर त्यांचं मी नाव सांगतो आहे. तर हे पाहू शकता. टाक ना. आपण देवतांचे सेवेकरी यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांनी. अश्विन कॉमेडी धमाका, नमस्कार. प्रँक स्टार सरस, नयन ऐतवाडे फोटोग्राफी, कोकण कन्या, वर्षा प्रदीप थोरवे, पंकज वाईब्स, यश प्रदीप पाटील, ग्रामीण कट्टा यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल म्हणजेच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. नमस्कार. तर सर्वप्रथम आपण
पोहे भाजून घेतलेले आहे. आपल्याला कोणत्या प्रकारचे पोहे करायचे आहे हे तुम्हाला कळेलच आता. तर वेगळ्या दरवेळेस आपल्याला पोहे भिजवलेले खाऊन आपल्याला कंटाळा येतो, पोहे म्हटलं का नको वाटतं. परंतु आपण वेगळ्या पद्धतीचे जे पोहे केले तर ते तुम्ही सर्वजण लहान मुलं वगैरे सगळे खाणार. आणि कसं राहतं याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, म्हणजे आता आपण काकडी चेचून घेतलेली आहे, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, खोबरं आणि आपल्याला लिंबू, हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता आपण हे जे पोहे भाजून घेतलेले आहे ते आपल्याला कोणी पोहे दडपे पोहे म्हणतात त्याला. प्रथम आपल्याला हे भाजून घ्यायचे. 3 ते 4 जणांना किंवा 5 जणांना पुरेल एवढे पोहे आहेत. आता हे याचं क्वांटिटी 1.5 पावशेर आहे. छानपैकी भाजून घ्यायचे आहे. जास्त मोठा नाही काळपट, कढई जर पातळ असेल तर जळेल ते, मग करपट वास लागतो. छान भाजून घ्यायचे आपल्याला. प्रथम आपल्या आसपास आपल्याला मच्छर येऊ नये, काही येऊ नये म्हणून मी प्रथम पहिल्यांदा थोडी कढईमध्ये चहा पावडर टाकली होती. ती चहा पावडर भाजून घेतली, त्याच्यामध्ये स्मेल एकदम छान आला आणि मच्छर माशी अजिबात आपल्याजवळ आली नाही.
कारण आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आपल्या जवळ म्हणजे असं त्याचा स्मेल पण छान आला, त्याच्यामुळे मच्छर माशा वगैरे बाहेर पडून गेला, मग आपल्याजवळ येत नाही. आता आपल्याला छानपैकी पोहे भाजून घ्यायचे आहे. चांगले असे असे कुरकुरीत होईन असे भाजायचे, असे कुरकुरीत झाले पाहिजे आपले, याप्रमाणे भाजून घ्यायचे. आणि आज रविवार असल्यामुळे त्याच्यावर आपल्याला खायला काय करायचं आहे, तर मी आज रविवार असल्यामुळे आपला हा गुळाचा हा प्रकार खाल्लाच पाहिजे. त्याच्यामुळं आपला सूर्यग्रह आपला हा मजबूत होतो. आणि ज्या मुलांना असं कामधंदा वगैरे कशामध्ये म्हणजे यश येत नसेल तर आपला हे आपण कंटिन्यू आपण दर दर रविवारी आपण काय गुळ कोणी खात नाही, त्यामुळे गुळाचा शिरा साजूक तूप टाकून आपण हा नक्की केला पाहिजे. सर्वांनी प्रसाद म्हणून तो खाल्ला पाहिजे दर रविवारी. आता आपण मी पोहे काढून घेते त्याच्यातून. आता आपण मगाशी ती काकडी वगैरे जी आहे ती चेचून घेतलेली आहे, ती आपण प्रथम असे ह्याच्यात टाकायची आपल्याला काकडी पोह्यांमध्ये. आणि कांदा पण टाकायचा आहे. चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं. मुलांना फार आवडेल. तुम्ही हे याप्रमाणे जर आपण पोहे, तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता. बेताचं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, जिरे टाकायचे, शेंगदाणे तुम्हाला जसे आवडत असेल तसे शेंगदाणे टाकायचे.
मग अशी आपण चिरून घेतलेली ही मिरची टाकायची. हिंग टाकायचं चवीनुसार. कढीपत्ता, कढीपत्ता तर सर्वांनाच आवडतो छान. आणि तुम्हाला एक ट्रिक अशी सांगते की आपल्या चव कशी येते पोह्यांना. आपण ती सिक्रेट काय आहे तर साखर, आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे, साखर टाकायची आहे. आता सुंदर असं फोडणी आपण टाकली. चवीनुसार आपल्याला त्याच्यावर गोड टाकायचं आहे. लक्ष्मी, आपण कधी पण मीठ टाकताना लक्ष्मी म्हणायचं, म्हणजे आपल्याला बरकत येते. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षांदे पार्वती. आता आपण याप्रमाणे किती सुंदर झालं. आता हे आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यावर आपल्याला लिंबू पिळायचा आहे. आता त्याच्यावर थोडी कोथिंबीर पेरायची आहे. वेगळ्या पद्धतीचे आपल्याला त्याच्यावर कोथिंबीर टाकायची, लिंबू पिळायचं आणि खोबरं खोबरं टाकायचं. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आपल्याला छान कोथिंबीर. त्याच्यावर आपल्याला लिंबू पिळायचे, लिंबू पिळायचे आपल्याला त्याच्यावर. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला खोबरं किसायचं. दडपे पोहे सुंदर लागतात, करूनच पहा तुम्ही. आता हे मी ह्याच्यावर टाकते. आता हे पहा, आपण आहे ना हे पोहे जे आहे आपल्याला पोहे झाल्यानंतर आहे ना आपल्याला 5 ते 10 मिनटं हे ना झाकून ठेवायचे आहे असे.
व्हिडिओ करण्याच्या नादात आम्ही विसरूनच गेलो.
हो नाही नाही, तसं नाही, मी करणारच होते, परंतु दादा म्हणे प्रथम प्लेट सजवूया. हे पहा, आता हे जे पोहे आहे आता आपल्याला दडपून ठेवायचे, असं पक्कं झाकण ठेवायचं आपल्याला पक्कं.
हे पोहे आपल्याला दडपून मस्त
आता मग हे केल्यानंतर मग आपण ह्याच्यावर आपल्याला खोबरं प्लेट आपण देताना आहे ना ह्याच्यावर खोबरं आणि लिंबाची फोड. चला तर खाऊया, चला या खायला.
नाही, थांब, हलू नको ना.